नमस्कार विद्यार्थी मित्रो, रामकृष्ण हरी. हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठ समजून घेण्यासाठी प्रारंभ केलेला आहे आणि आपण या हरिपाठातील महत्त्वाचा असा पहिला अभंग पाहिला असेल, ऐकला असेल. आपण अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझी आपणास विनंती आहे, कृपया तो व्हिडिओ अवश्य पाहावा. तर मित्रांनो, चला आपण उशीर न करता आता माऊली श्री संत ज्ञानेश्वर माऊलीकृत श्री हरिपाठ या ग्रंथाचा अभंग क्रमांक 2 पाहणार आहोत. चहुवेदी जाण साहिशास्त्री कारण, अठराही पुराण हरिसिगाती, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरि हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण या व्हिडिओमध्ये हरिपाठाचा सरळ सरळ भावार्थ पाहणार आहोत, म्हणजे त्यातील अभंगांचा भावार्थ आणि विवरण करण्यासाठी थोडासा विचार एवढंच या व्हिडिओमध्ये अपेक्षित आहे. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये माऊलींच्या या हरिपाठाचा तपशीलवार विचार, विस्ताराने विचार करणार आहोतच. पण तत्पूर्वी थोडक्यात हरिपाठ जाणून घ्यायचा असेल तर आपण त्याचा भावार्थ आधी समजून घेतला पाहिजे. त्या दृष्टीने आपण या हरिपाठातील जो दुसरा अभंग आहे त्याचा भावार्थ या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आपण पहिलं चरण पाहूया. या हरिपाठातील दुसऱ्या अभंगातील पहिलं चरण आपल्याला काय सांगतं? चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराण हरिसी गाती. बघा, आपल्या हिंदू लोकांचे अत्यंत पवित्र असे मानले गेलेले जे ग्रंथ आहेत ते कोणते आहेत हे आपण जाणून घेतलं पाहिजे. लोक बुद्धिभेद करतात की वारकरी पंथातील लोकांना वेद, शास्त्र आणि पुराण यांचं काहीच पडलेलं नाहीये, परंतु असं मुळीच नाही. आपली जी चिर पुरातन वैदिक संस्कृती आहे याच संस्कृतीतील संस्कृतीचे संवाहक असे होते माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज. त्यामुळे वारकरी पंथाचा उगम आणि वारकरी पंथाचा हा जो पाया आहे तो रचताना त्यांनी आपल्या या संपूर्ण संस्कृतीचा आधार घेतलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मग आपल्या संस्कृतीतील महत्त्वाचे जे ग्रंथ आहेत ते आहेत 4 वेद, त्याच्यानंतर 6 शास्त्र आणि 18 पुराणे. आता ही 18 पुराणे, 6 शास्त्रे आणि 4 वेद आपल्याला काय सांगतात? तर महाराजांनी एका वाक्यात सांगितलेलं आहे की हे सर्व ग्रंथ केवळ हरीचे आणि हरीचेच वर्णन करीत असतात, हरिनामाचेच गायन करीत असतात.
मग पुढे चरण क्रमांक 2 मध्ये माऊली काय सांगतात ते पहा. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की आपल्याला जर नवनीत म्हणजे लोणी हवं असेल तर जे काही दही असतं त्या दह्याची घुसळण करावी लागते, मंथन करावं लागतं आणि मंथन केल्यानंतर आपल्या हाती लोणी लागतं. हे लोणी म्हणजेच नवनीत. आणि नवनीत जे आहे ते सार आणि जे ताक आहे ते असार. त्यामुळे माऊलींचं म्हणणं असं आहे की आपण जर 4 वेद पाहिले, 6 शास्त्रे पाहिली आणि 18 पुराणे उघडून पाहिली तर याच्यामध्ये केवळ हरिनाम हेच एकमेव सार आहे आणि बाकी सर्व असार आहे. आपण पाहतो की वेदातल्या काही कथा असतील, पुराणातील काही कथा असतील, त्याबद्दल लोक उलट सुलट चर्चा करीत राहतात. ही वांझोटी चर्चा असते, त्यालाच वाया व्यर्थ कथा असं माऊलींनी म्हटलेलं आहे. जर तुला सार हवं असेल तर तू या सर्व असार मार्गाचा त्याग कर, असं माऊली आपल्याला या दुसऱ्या चरणात सांगतात. मग पुढे तिसऱ्या चरणात माऊली काय सांगतात? एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. महाराज, माऊली काय सांगतात? माऊली काय सांगतात?
जीव आणि शिव हे एकच आहेत. आत्मा आणि परमात्मा हे एकच आहे. ज्याला आपण आत्मा म्हणतो त्याची जी व्याप्ती आहे ती मायोपाधिक शिवामध्ये आणि अविद्योपासक जीवामध्ये एकसारखीच असते. ब्रह्म जे आहे निर्गुण निराकार, ते मायेच्या योगाने सगुण साकार होते आणि या विश्वरूपाने नटते, हीच ती उपाधी. आणि हा जीव म्हणजे काय? हा परमात्म्याचाच अंश आहे, परंतु तो अविद्येच्या मोहामध्ये सापडल्यामुळे या जीवरूपाला तो प्राप्त होतो. परंतु व्यष्टी ते समष्टी हे जे अंतःकरण आत्मतत्व जे आहे ते समान आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही असं माऊली सांगतात. आणि त्यामुळे आता कलियुगामध्ये मनुष्याचा जो जन्म आहे आणि मनुष्याला लाभलेलं जे आयुष्य आहे ते आयुष्य अगदी क्षणभंगूर आहे. आणि अशा या क्षणभंगूर आयुष्यामध्ये मोठमोठी दुर्गम साधनं ही त्या माणसाला करता येणार नाहीत, कुणालाच करता येणार नाहीत. त्यामुळे आणि परत ही सर्व साधनं समजून घ्यायला कठीण आहेत, ही सोपी आहेत का? मग सोपं काय आहे? सोपं आहे ते हरिनाम. आणि त्यामुळे माऊली सांगतात की त्या श्रीहरीला सोडून जी तुला समजणारच नाहीत अशा दुर्गम असलेल्या साधनांच्या मागे तू जाऊ नकोस, त्याच्यामध्ये आपलं मन तू घालू नकोस, आपलं मन तू गुंतवू नकोस, तर तुला हरीची प्राप्ती होईल. आणि आपल्या या अभंगामध्ये जे काही चौथं चरण आहे त्या चौथ्या चरणामध्ये माऊली सांगतात, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. अहो, भगवंताची हजार नाव आहेत. विष्णू सहस्त्रनाम असं आपण त्याला म्हणतो. त्यामध्ये एक नाव आहे वैकुंठ. अहो, आपला हरी म्हणजेच साक्षात वैकुंठ आहे. हा, हरीचं नाव वैकुंठ आणि वैकुंठाचं नाव हरी. आणि अशा या हरिनामाचं मी निरंतर गायन करतो, निरंतर भजन करतो. आणि भरला घनदाट हरी दिसे. घन म्हणजे लोक म्हणतात की ढग. ढग जे आहेत ते पाण्याची वृष्टी करतात, याचा अर्थ त्याच्यामध्ये हे पाणी भरलेलं असतं आणि तो एकदम घनदाट असतो, ओतप्रोत असतो. त्याप्रमाणे हा जो परमात्मा आहे तो या संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण जगामध्ये मला ओतप्रोत भरलेला दिसतो. सगळीकडे तोच भगवंत दिसतो. सर्वत्र मला त्याच भगवंताचं दर्शन होतं असं माऊली या ठिकाणी सांगतात. मित्र हो, या चार चरणाचा हा झाला सरळ भावार्थ. आता लोक तुम्हाला विचारू शकतात की तुम्ही कीर्तनकार होणार आहात, मग लोक तुम्हाला काय विचारतील? लोक तुम्हाला काय विचारतील तर त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे, त्याचं विवरण करता आलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण काही मुद्द्यांवरती नजर टाकू. ते मुद्दे कोणते? तर चार वेद कोणते आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, लक्षात ठेवलं पाहिजे. पहिला वेद ऋग्वेद, दुसरा वेद यजुर्वेद, तिसरा वेद सामवेद आणि चौथा वेद आहे तो अथर्ववेद. दुसरा प्रश्न उद्भवतो की सहा शास्त्र कोणती आहेत? अतिशय लक्षात ठेवायला सोपी आहे. एक, पूर्वमीमांसा, दोन, उत्तर मीमांसा, तीन, सांख्य, चार, योग, पाच, न्याय आणि सहावं वैशेषिक. आता यांचे लेखक कोण आहेत?
पूर्वमीमांसा जैमिनी, उत्तर मीमांसा व्यास, सांख्य कपिल मुनी, योग भगवान पतंजली, न्याय महर्षी गौतम आणि वैशेषिक महर्षी कनाद. अशा रीतीने आपल्या पूर्वजांनी अशी 6 शास्त्र लिहून ठेवलेली आहेत. आपले पूर्वज एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी 18 पुराणांची निर्मिती केली. 1 मत्स्य, 2 कूर्म, 3 वराह, 4 वामन, 5 ब्रह्म, 6 विष्णू, 7 लिंग, 8 ब्रह्मांड, 9 ब्रह्मवैवर्त, 10 भविष्य, 11 भागवत, 12 गरुड, 13 नारद, 14 मार्कंडेय, 15 अग्नी, 16 वायू, 17 पद्म आणि 18 स्कंद. आता मी या क्रमाने नावं का सांगितली, याचं सोपं गणित आहे. मत्स्य, कूर्म, वराह आणि वामन. मत्स्य, कूर्म, वराह आणि वामन हे भगवंताचे अवतार आहेत. भगवंत म्हणजे ब्रह्म, म्हणजेच कोण तर विष्णू. विष्णू आला की मग शिव येतो, लिंग. शिव आला की मग ब्रह्मदेव येतो. पण या ठिकाणी ब्रह्मपुराण अगोदर आलेलं आहे म्हणून ब्रह्मांड. आणि ब्रह्मवरून निघालेला दुसरा पुराण आहे ब्रह्मवैवर्त. ब नंतर भ येतो बाराखडीमध्ये, त्याच्यामुळे मग भविष्य भागवत. आता भविष्य भागवत झालं तर परम भागवत असे भगवंताचे भक्त कोण आहेत? 3 भक्त लक्षात ठेवा, गरुड, नारद आणि मार्कंडेय. आणि मग अग्नी आणि वायू, दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि कमल नाव म्हणतात ते पद्म, पद्मातून निघालेला ब्रह्मदेव मानसपुत्र, आणि त्याचप्रमाणे स्कंद ज्याला म्हणतात तो शिवाचा मानसपुत्र. या ठिकाणी अशा पद्धतीने लक्षात ठेवलं तर संपूर्ण 18 पुराणं तुम्हाला लक्षात राहतील.
आता आपला जो वारकरी संप्रदाय आहे हा कसा आहे तर शुद्ध अद्वैती संप्रदाय आहे. तेव्हा द्वै वाव ब्रह्मणा रूपम मूर्तम चैव अमूर्तम च, त्यामुळे आपण सगुण आणि निर्गुण दोन्ही प्रकारे ब्रह्म मानतो. आणि हेच तुकाराम महाराजांनी पण सांगितलेलं आहे. 18 पुराणांचे पोटी नामाविन नाही गोठी, सकळ शास्त्रांचा विचार अंती इतुकाची निर्धार, वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची शोधिला, आणि विठोबासी शरण जावे निजनिष्ठा नाम घ्यावे. आणि म्हणूनच माऊली आपल्याला सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तर अशा रीतीने आपण थोडक्यात या माऊलींच्या श्री हरिपाठ ग्रंथाचा जो दुसरा अभंग आहे त्या अभंगाचा भावार्थ आपण जाणून घेतलेला आहे. महाराज, आपण अशा रीतीनेच संपूर्ण हरिपाठ जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर या हरिपाठाचं तपशीलवार चिंतन पण करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया आपण याला लाईक करा. हे ज्ञान आपल्या मित्रांना मिळावं म्हणून कृपया आपण आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्हाला असे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देण्यासाठी आपण कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आणि मित्रांनो, आपल्याला हे सर्व हरिपाठाचे अभंग ऐकण्याची उत्कंठा असणार, जाणून घेण्याची उत्कंठा असणार, त्याच्यामुळे आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ टाकला की तो आपल्याला तात्काळ मिळेल, त्याचा आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर आम्ही एक नम्र विनंती आपल्याला करतो आहोत की आपल्याला आपल्या या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी ही आपलीच आहे, आपल्यासारख्या सज्जनांची आहे. आणि आम्हाला उत्साह देण्यासाठी आणि ही ज्ञानगंगा अशीच प्रवाहित राहण्यात या हेतूने कार्य करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी आणि आपण आपल्या धर्माचं हे ज्ञान आहे जाणून घ्यावं, यासाठी आम्ही दोन प्रकारच्या मेंबरशिप ठेवलेल्या आहेत. एक पहिल्या लेवलची आहे, दुसऱ्या लेवलची आहे. थोडे पैसे भरावे लागतात आपल्याला. पहिल्या लेवलची मेंबरशिप तर फक्त 89 रुपयांची आहे. मग ती कशी घ्यायची? तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर खाली एक जॉईन बटन दिसतंय बघा, त्या जॉईन बटनवर क्लिक केलं की मग तुम्हाला मेंबरशिपच्या लेवल दिसतील आणि ह्या लेवल घेण्यासाठी हरिकीर्तन प्रबोधिनीचं सदस्य होण्यासाठी आपल्याला मासिक रूपाने 89 रुपये आपल्याला भरावे लागतील. मग हे 89 रुपये आपण कशा रीतीने पेमेंट करणार आहात तर त्याचं ते पेमेंटचं ऑप्शन आपल्याला दिसेल. आपल्याला हवं ते ऑप्शन सिलेक्ट करा आणि त्यानंतर आपल्याला हरिकीर्तन प्रबोधिनीची सदस्यता प्राप्त होईल आणि आम्हाला ही संस्था चालवण्यासाठी आपल्यासारख्या सुजाण आणि धर्मनिष्ठ व्यक्तींचं सहकार्य प्राप्त होईल, जे आमच्यासाठी खूप खूप मोलाचं आहे. आपण हा व्हिडिओ पाहिलात याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. असाच लोभ ठेवा. रामकृष्ण हरी.